छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी. तर इथे कुंड आहे आणि समोर पाहतो तर आपण सनसेट बघू शकता. ओतूर किंवा जुन्नर पासून आपल्याला पारगाव फाटा लागतो, तेथून आपल्याला खंड्याची वाडी गावात जावे लागते. खंड्याच्या वाडीत आल्यानंतर मोबाईल टावर दिसेल, त्या मोबाईल टावर शेजारूनच आपल्याला निमगिरी आणि हनुमंतगडाला जायला रस्ता आहे. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत निमगिरी हनुमंत किल्ल्यावर. हनुमंत निमगिरी किल्ला हा जुन्नर तालुक्यात आहे. हे दोन किल्ले एकत्रितपणे एकाच टेकडीवर दोन शिखरे तयार करतात. गडावर जाण्यापूर्वी इथं पिण्याचे पाणी आहे, थोडं नॉर्मल खराब झालंय. पाणी शुद्ध आहे, त्याच्या एक वनस्पती आहे. आता ती वनस्पती कोणती असेल ही सांगणं थोडं कठीण आहे. अशी अशा प्रकारची एक वनस्पती आहे, तिला मुळं पण आलेले आहेत. हा, बाष्पीभवन शंभर टक्के कमी होत असेल याच्यामुळे. हडसर, चावंड, शिवनेरी, जीवधन, नारायणगड आणि सिंदोळा या सात महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे, ज्यांनी मध्ययुगीन काळात जुन्नर ते नाणेघाट कल्याण बंदर व्यापारी मार्गाचे संरक्षण केले होते. आई काळूबाईचे दर्शन घेऊन मंदिरासमोरूनच मोठं आंब्याचं झाड आहे, त्याच्यापासून आपल्याला गडावरती जायला रस्ता मिळतो. मंदिरापासून थोड्या अंतरावर आल्यानंतर आपल्या शंकराची पिंड दिसते, गणपतीची एक मूर्ती दिसते. गडाच्या पायथ्याला अनेक विरगळही पाहायला मिळतात.
आपला रस्ता बरोबर आहे याची हमी. जुन्नर शहरापासून सुमारे पंचवीस किलोमीटर अंतर असणारा हा किल्ला आहे. या गडावर सर्व ऋतूत प्रवेश करता येतो.
हे आहे निमगिरी. तर येणारा दोन तीन मार्ग, एक आहे आळेफाटा, दुसरा आहे नारायणगाव, एक मुरबाड, मोरोशी आणि माळशेज घाट. तर हे सगळीकडून आपल्याला यावं लागतं जुन्नरमध्ये आणि जुन्नरमधून आपल्याला निमगिरी पर्वतावर यावं लागतं. ठीक आहे. गडावरती काय काय अवशेष आहे याचे एक फोटो लावलेला आहे इथं आणि जुन्नर वन विभागाकडून माहिती दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
या किल्ल्याची चढाई मध्यम स्वरूपाची असून एक तासात पूर्ण होते. संपूर्ण किल्ला हा अवघ्या अर्ध्या तासात पाहता येतो. किल्ल्यावर काही गुफा आहेत, तसेच पाण्याचे टाकेही पाहायला मिळतात. गडावर एकूण पाच लहान मोठ्या गुफा आहेत. किल्ल्यावर या गुफांमध्ये राहण्याची सोय करता येते, मात्र त्यात फक्त पाच ते सहा लोक राहू शकतात.
वा,
मात्र पाय पायथ्याच्या काळूबाईच्या मंदिरामध्ये आरामात दहा लोक राहू शकतात.
पर्यटकांना मुक्काम करण्यासाठी दोन टेंट बसतील इतकी जागा आहे. अतिशय सुंदर अशी गुफा आहे, छोटी आहे पण ऍक्टिव्ह आहे.
गडावर पिण्याची पाण्याची सोय आहे, मात्र एप्रिल मे महिन्यात ते पाणी थोडेसे खराब का असल्या कारणाने तुम्ही तुमची पाण्याची सोय गावातून किंवा काळूबाई मंदिरापासून करू शकता.
मला वाटतं रे असं.
हा आणि ते आहे ते आत त्याच्यावर राहते ते खात आणि बाय जायचंय. अरे बाई खतरनाक फुल रावसा.
सुपर.
इथं मुक्कामाला बघ. एक नाही दोन दोन मामाला किती
वा,
प्रत्येक व्हिडिओ मध्ये कोण ना कोण येत. इथं पाय आपले जुना रस्ता आहे की हा हा बंद असेल त्यावेळेस तिथून बाहेर येते. हा आहेत ना दिसले. पायऱ्या पायऱ्या.
तर अर्ध्या किंवा पाऊण तासाच्या चढाईनंतर आपण फायनली गडमाथ्यावर पोहोच. गडमाथ्यावर आल्यानंतर अतिशय प्रमाणात असं गवत झालंय. रस्ता कुठे ना थोडं सांगणं कठीण आहे. जुन्या काय पाऊल वाट आहे त्याच्या उद्देशाने आपण चाललोय. तर फायनली आपण आता गडमाथ्यावर पोहोचलोय. अति गवताळ प्रदेशात आलोय असं वाटतंय का? अपरिचित किल्ला असल्यामुळे ना पर्यटकांची गर्दी कमी आहे, तर मग रस्ता भेटणं थोडं मुश्किल आहे. तर फायनली आपल्याला गडाच्या पूर्वेच्या बाजूने एक गुफे टाईप काहीतरी दिसतंय. चला तर आतमध्ये जाऊन बघूया नक्की काय आहे ते.
बुजली यार एवढी बरं का ती दगडांनी.
हां ओके,
आईला कोणच्याकडे बॅटरी आणली, बॅटरी आणली.
हां ओके. तर अतिशय अशी मोठी अशी गुफा आहे, तुम्ही पाहू शकता. त्यात पाणी पण आहे. त्या गुफेमध्ये अजून एक गुफा आहे, एक नाही तर दोन तीन गुफा आहेत. तर आपल्याकडं टॉर्च वगैरे नाही आहे काय आपल्याकडं. तर आपण आता चाललोय पूर्वेच्या बाजूने डोंगराला वळसा घालत. तर बघूया आता काय आहे पुढं. तर इथे काय मोठी एक गुफा. चला तर गुहेमध्ये काय आहे जाऊन पाहूया. या गुहेमध्ये अजून एक गुहा आहे.
मामा तिकडची
त्याला एक रस्ता पण आहे तिकडच्या बाजूला. पण इथे एक अजून एक गुहा आहे. आता एक
व्हिडिओ काढतो. बघूया आपण.
हा संपले.
तरी काय काय स्ट्रक्चर असं लक्षात येणार नाही लवकर. ओके,
आतमध्येच एकदम
तर आता त्या बाजूच्या गुफेमध्ये जाऊया, पण जायला रस्ता आहे बाहेरून.
नाही का गुरं वगैरे घेऊन आले इथंच.
चला तर जाऊ त्या गुफेमध्ये.
कुठं गुफा आहे?
ठीक आहे ठीक आहे.
लय मोठे ना.
अभ्यास
अरे बघितली, इथे घुसलत नाही का तुम्ही?
नाही, चला तर या गुफेमध्ये जाऊन पाहूया नक्की काय आहे ते.
नाही नाही, आम्ही मुद्दाम नव्हतो.
ओके, चला तर अजून एक गुफा आहे असं कळतंय, आम्हा कळालंय आम्हाला. चला तर जाऊया त्या गुफेमध्ये. तर गुफा नंबर तीन. तर या या गुफेमध्ये जाऊया. भरपूर अशी जागा आहे. स्थानिक लोक याच्यात जनावरे बांधतात असा असा अंदाज आहे पावसाळ्यामध्ये.
वरती सोडून देतो पाच सहा महिने, चार पाच महिने.
चलो
चालेल, शेजारी पण बघू काय काय.
शेजारी पण शेजारी पण बघूया काय आहे. असं गुफेसारखे स्ट्रक्चर आहे. ओके, गुफा नसून गुफेपासून थोड्या पुढे अंतरावर आपल्याला पाण्याचे टाके दिसू राहिले. तर इथं आहेत दोन पाण्याचे टाके, पाहू शकता तुम्ही. तर एक कुंड दोन नसून तीन आहेत आणि तेही पाण्याने भरपूर असे भरलेले आहेत. इथं वस्ती असावा असा एक अंदाज येतो, कारण स्ट्रक्चर त्या पद्धतीनेच दिसतंय.
या इकडे या, सरळ या. बाजूला वर, बाजूला वर, बाजूला बाजूला बाजूला.
नाही का
हे कशी घालायची पण मला
घालवलंय.
चप्पल काढायची.
लईच लांब करायला लागलं. चला इकडनं चला ना, असं पाणी पिऊ आणि असं तिथं खाली
हा नाही नाही ते
इकडनं जाऊ पाणी पिऊ आणि त्या साईडला जाऊ.
इकडनं घ्या ना.
राजा हळूहळू ये.
तर इथे कुंड आहे आणि समोर पाहता तर आपण सनसेट बघू शकता. परफेक्ट असा सनसेट आहे जो कित्येक दिवसातून असा पाहायला मिळतोय. आणि तोही एक महत्त्वाचं म्हणजे अशा गड किल्ल्यांवरती सनसेट पाहणं म्हणजे एक अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा मानला म्हणू शकतो आपण. अतिशय महत्त्वाचं एक टायमिंग म्हणू शकतो. समोर दिसणारा तो हनुमंतगड आणि त्यावरून दिसणारा तो सनसेट. अतिशय सुंदर असा सनसेट, मन भारावून जातं, पाहू शकता तुम्ही. तर आपण आता पाहणार आहोत, समोर दिसतोय तो हरिश्चंद्रगड आणि इथं आहे तो रोहिदास डोंगर. त्याच्या समोर दिसणारा असा धुकड धुकडा दिसतोय तो शिरपुंजाचा भैरवगड. तर आता आपण जाणार आहोत हनुमंतगडावरती. चला तर मग. तर समोर दिसणारा निमगिरी, तर या खांडीमधून रस्ता येतो तो हनुमंतगडावरती. तर आपण आता जाणार आहोत हनुमंतगडाला. कातलात कोरलेल्या पायऱ्या,
बेकार लय बेकार होतं. थोडं होतं मग माझ्या एवढं होतं. आता पुढे काय नाही, तिथून पुढे गेलं ते.
आम्ही गड्या डोंगर करणार साखर शिवबाची.
आता कडी पत्ता इथं त्याला म्हणलं पहिला जागा असं जातो कुठेतरी.
ठीक आहे, तर आता आमचं गडमाथ्यावरून आता आम्ही खाली उतरतोय, तर अंधार झालेला आहे. तर आता मोबाईलच्या टॉर्चमध्ये आम्ही गडमाथा वरून खाली येतोय.